सध्याला आपण घनसोली या ठिकाणी आणि घनसोलीचा हा जर तुम्ही मुख्य रस्ता जर पाहिला तर हा रस्ता तुमचा कोपरखैरणे या ठिकाणी जातो आणि हा रस्ता जो आहे हा पुढे तुमचा ऐरोली मार्गे मुंबईमध्ये प्रवेश करण्यासाठी गणला जातो. समोरच्या दिशेला साईबाबा मंदिर ट्रस्ट आहे आणि या बाजूला आपलं देवका माता मंदिरचं मंदिर आहे. पालिकेचे अधिकारी यांनी गेल्या 4 दिवसापूर्वी असं सांगितलेलं आहे की आम्ही या रस्त्यावरती पूर्णतः निरीक्षण केलं, त्याचप्रमाणे पूर्णतः आम्ही याची छाननी केली आणि या ठिकाणी जेवढी काही धूळ असेल, ध्वनी असेल, वायू असेल, यांचं जेवढं काही प्रदूषण होतं आहे त्याचं आम्ही जागेवरती जाऊन इन्स्पेक्शन केलेलं आहे. विचार करा की किती महानगरपालिका ही खोटी बोलते हे आज या गोष्टीवरून साबित झालेलं आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की या ठिकाणी ऑटोमॅटिक मशीन येते, जी मशीन रस्त्याच्या कडेला असणारा कचरा साफ करून घेऊन जाते. रस्त्याच्या बाजूला असणारा कचरा साफ केल्याच्या नंतर त्याच्यावरती फॉगर मशीन याच्याद्वारे त्या रस्त्यावरती धूळ उडू नये म्हणून छोट्या छोट्या खाणी पाण्याचा फवारा वापरला जातो, त्याचनंतर रस्ता धुतला जातो असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र घनसोली या ठिकाणातील प्लॉट नंबर 10A याची काय दुरवस्था आहे हे जरा तुमच्या नजरेस मी दाखवून देतो. हा संपूर्ण जो प्लॉट आहे मुळामध्ये याला हे जेवढं काही निळं पत्रे लावलेले आहेत मुळामध्ये हेच अनधिकृत आहेत, कारण की ही जागा अजूनपर्यंत सिडको किंवा महानगरपालिका यांच्या ताब्यामध्ये गेलेली नाही. यांच्या ताब्यामध्ये ही जागा गेलेली नसताना देखील या ठिकाणी असे भले मोठे अनधिकृत पद्धतीने पत्रे लावलेले आहेत. आता महानगरपालिकेचे आयुक्त यांनी गेल्या 5 दिवसापूर्वी सांगितलं की आम्ही या ठिकाणी वेळोवेळी स्वच्छता करतो, साफसफाई करतो, तर त्याचं बघा जरा निरीक्षण. हे बघा, हे रस्त्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये जे डस्ट असतो दगडाचा ते पडलेला आहे. त्याच्या पुढे या, हा रस्त्याच्या बाजूला कचरा, बाजूला येणारी ही संपूर्ण धूळ. त्याच्यानंतर पुढे या, हे बघा हा फुटपाथ आहे आणि या फुटपाथावरती हे अशा पद्धतीने झाडं वाढलेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी अनधिकृत पद्धतीने कोणीतरी या ठिकाणी येऊन डबर टाकलेला आहे. हे बघा, पूर्णतः या रस्त्यावरती डबर टाकलेला आहे. मग महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मला प्रश्न आहे की गेल्या 5 दिवसापूर्वी तुम्ही या ठिकाणी कोणत्या पद्धतीचं निरीक्षण केलंय? जनतेला तुम्ही खोटं बोलताय की आम्ही घनसोलीच्या रस्त्यावरती येऊन निरीक्षण केलं, त्या ठिकाणी साफसफाई केली, त्या ठिकाणी पाण्याचा फवारा मारला, ते रस्ते धुवून काढले. मग ही महानगरपालिकेने या ठिकाणी कोणत्या प्रकारची साफसफाई केली आहे हे बघा तुम्ही. हे रस्त्यावरती बघा कशा रीतीने डबर पडलेला आहे. याचं उत्तर महानगरपालिकेचे आयुक्त असणारे डॉक्टर कैलास शिंदे यांनी द्यावं की हे अशा रीतीने तुम्ही साफसफाई केलेली आहे का, की रस्त्याच्या बाजूला या ठिकाणी बघा, हे काय मलमूत्र असू शकतं किंवा याच्यामध्ये दारू पण असू शकते किंवा पेट्रोल पण असू शकतं. ही बॉटल आहे, ही रस्ता, हा रस्ता इकडल्या बाजूचा आणि यानंतर हे डबर, त्याच्यानंतर याच्या बाजूला कचऱ्याची कुंडी आहे. या कचऱ्याच्या कुंडीमध्ये बघा किती कचरा आहे. बघा हे वरती काय लिहिलंय, स्वच्छ मिशन, स्वच्छ संरक्षण. आणि हा कचरा बघा किती ओव्हरफ्लो झालाय, दिसतोय. याच्या खाली बघा, हे बघा, ध्वनी, वायू आणि धूळ यांच्यासाठी हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि त्या याचिकेवरती 2024मध्ये त्या रिट पिटिशनचं उत्तर देण्यात आलेलं आहे की कशा रीतीने या ठिकाणी जेवढी काही डेव्हलपमेंट होते त्या डेव्हलपमेंटने कोणत्या प्रकारचे नियम पाळायचेत, मग ते वायूच्या संदर्भात असतील, ध्वनीच्या संदर्भातील असतील आणि धुळीच्या संदर्भातील असतील. आणि याच संदर्भामध्ये महानगरपालिकेने एक SOP तयार केलेली आहे. ह्या SOPचं या ठिकाणी पालन होतंय का नाही होत? मग जनतेचा पैसा महानगरपालिका आणि महानगरपालिकेचे आयुक्त असणारे कशा रीतीने हे करतायत हे आपल्याला दिसून येत आहे. हे बघा, बघा, हे महानगरपालिकेचे अधिकारी म्हणतात की आम्ही रस्ता दररोज झाडतो, रस्ता झाडल्याच्या नंतर त्याच्यावरती पाणी तो धुवून काढतो, पाण्याने धुवून काढल्याच्या नंतर तिथं आम्ही फॉगर मशीन आणतो आणि फॉगर मशीन रस्त्याच्या वरती जेवढी काय धूळ उडते या धुळीवरती ती फॉगर मशीन ती धूळ खाली बसवण्याचं काम करते. मात्र या ठिकाणी बघा तुम्ही, हे बघा, हे सगळं रस्त्याच्या बाजूचं आहे. रस्त्याच्या बाजूचा ह्या कुडा आणखी देखील महानगरपालिकेने आता दुपारचे साधारणपणे 1:15 वाजत आलेला आहे, तरी देखील महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी हा कचरा उचललेला नाही. त्याच्यानंतर त्या देवका माता मंदिर यांचं हे मेन गेट आहे आणि या मेन गेटच्या बाजूलाच लागून असलेली ही कचऱ्याची कुंडी आहे. या कचरा कुंडीच्या बाजूला बघा, पूर्णतः कचरा भरलेली ही कचरा कुंडी आहे जी ओव्हरफ्लो झालेली आहे. किती दिवसापासून असेल, किती वेळापासून असेल माहीत नाही, पण साधारण याच्याकडे बघून असं वाटतं की कमीत कमी 1 ते 2 दिवसाचा कचरा किंवा त्यापेक्षा जास्तीचा कचरा यामध्ये जमा आहे. मग महानगरपालिकेचे कर्मचारी हा कचरा का उचलत नसतील? त्याच्यानंतर पुढे बघा, हा कचरा बघा, हायकोर्टामध्ये जी रीट याचिका दाखल करण्यात आलेली होती 3/2023 आणि त्याचा जो निकाल आलेला होता, या निकालावरतीच महानगरपालिकेने जो SOP तयार केला आहे त्याचं कुठंच आपल्याला काम होताना दिसत नाही. आणि त्या SOPमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जेवढे काही कन्स्ट्रक्शन साईट आहेत या कन्स्ट्रक्शन साईटला पूर्णतःपणे हिरवं आच्छादन केलेलं असावं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कोणत्याच प्रकारचं हिरवं पद्धतीचं आच्छादन केलेलं नाही आणि हिरवा पद्धतीचं जर आच्छादन केलेलं नसेल तर साहजिक आहे की या ठिकाणातील उडणारी धूळ, या ठिकाणी तर होणारं वायू प्रदूषण हे मोठ्या प्रमाणात होणार आहे. या ठिकाणी सध्याला एक गाडी खाली होती आहे या कन्स्ट्रक्शन साईटवरती आणि या कन्स्ट्रक्शन साईटवरती जर तुम्ही बघितलं तर कोणतीच पद्धतीने जेवढा काही रेती असेल, वाळू असेल, सिमेंटच्या गोण्या असतील, याच्यावरती स्पष्ट पद्धतीने निर्देश देण्यात आलेले आहेत की त्यांना ताडपत्रीने झाकण्यात यावं. मात्र या ठिकाणातील कन्स्ट्रक्शन साईटवरती कोणत्याच प्रकारे ताडपत्रीने या ठिकाणातील सिमेंट असेल, वाळू असेल, रेती असेल, कोणत्याच पद्धतीने या ठिकाणी झाकून ठेवण्यात आलेली नाही. मग माझा प्रश्न आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना की तुम्ही कोणत्या पद्धतीने येऊन निरीक्षण करताय, कोणत्या पद्धतीचा अहवाल तुम्ही महानगरपालिकेला देताय आणि डॉक्टर कैलास शिंदे जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांच्यापर्यंत या गोष्टी जात आहेत का? महानगरपालिकेचे आयुक्त असणारे कैलास शिंदे यांच्या खाली असणारे केकन साहेब, केकन साहेबांपर्यंत या गोष्टी जात आहेत का? अगर जात आहेत तर मग या अनधिकृत पद्धतीने किंवा अधिकृत पद्धतीने ज्या बिल्डिंगच्या साईडवरचं काम चालू आहे हे साईडवरचं काम अशा पद्धतीने का होत असेल? आता ही जी बाजूची जी बिल्डिंग आहे या बाजूच्या बिल्डिंगचा फटका या ठिकाणातील असणाऱ्या पुरातन मंदिरावरती कसा पडतोय हे जरा नीट बघून घ्या. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर साधारणपणे 300च्या वरती नैसर्गिक पद्धतीने उगवलेली झाडं आहेत. काही झाडं या ठिकाणातील ट्रस्टी असतील, काही भाविक असतील ज्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्याच्या नंतर त्या लोकांनी या ठिकाणी झाडं लावलेली असतील, हे देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाडं आहेत. मात्र बाजूला जी काही कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे या कन्स्ट्रक्शन साईटचा या ठिकाणातील पुरातन मंदिर आणि पुरातन मंदिराच्या झाडांवरती कशा रीतीने परिणाम होतोय हे आपल्याला इथून तुम्हाला मी दाखवून देतो. हे बाजूचं कन्स्ट्रक्शन साईट, ही कन्स्ट्रक्शन साईट याच्यावरती स्पष्ट पद्धतीने हायकोर्टामध्ये जी PIL दाखल करण्यात आलेली होती त्या PILचं उत्तर आहे की जेवढे काही कन्स्ट्रक्शन साईट असतील यांना पूर्णपणे हिरव्या रंगाच्या ताडपत्रीने त्याला गुंडाळण्यात यावं, जेणेकरून वायू धूळ आणि ध्वनी प्रदूषण होणार नाही. मात्र या बाजूच्या साईडवरती कोणत्याच प्रकारचं आच्छादन केलेलं नाही आणि त्याचा परिणाम असा होतो की या बाजूंच्या झाडांवरती विचार करा, या झाडांची जी पानं आहेत, पानं म्हणजे झाडांचं श्वास घेण्याचं मुख्य पान ज्याच्याद्वारे झाड हे श्वासोश्वास करू शकतात, त्या श्वासोश्वास करणाऱ्या झाडांच्या पानावरतीच सिमेंटचे थर पडलेले आहेत आणि हे सिमेंटचे थर साधे सुधे नसून मोठ्या प्रमाणात आहेत आणि या झाडांचं एकही असं पान उरलेलं नाही की ज्याच्यावरती सिमेंटचा थर पडलेला असेल. मोठ्या प्रमाणात तुम्ही बघू शकता, हे बघा सिमेंटचा किती मोठा थर आहे, किती मोठा थर आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे झाड देखील अत्यंत पवित्र असं आहे, पूजनीय आहे. नारळाचं झाड आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती पूजनीय आहे. याच्यावरती देखील सिमेंटचे मोठ्या प्रमाणात थर जमा झालेले आहेत. हे दुसरं बघून घ्या, याच्यावरती देखील सिमेंटचे मोठ्या प्रमाणात थर आहेत. या ठिकाणी देखील थर आहेत. हे कडुलिंबाचं झाड आहे. कडुलिंबाचं झाड तर आणखी वाढलेलं देखील नाही, मात्र या कडुलिंबाच्या झाडावरती देखील मोठ्या प्रमाणात सिमेंटचे थर आहेत. याच्या बाजूला केळीचं झाड आहे. हे झाड तर बघा जळलंय, अर्ध झाड हे जळलेलं आहे. का जळलंय? कारण की बाजूच्या साईडवरून जेवढे काही सिमेंटचा थर पडतोय याच्यामुळे या झाडांच्या पानं पूर्णतः झाकली जात आहेत, ज्यामुळे झाडांना श्वासोश्वास करता येत नाही आणि त्याच्यामुळे ही झाडं मरण्याच्या स्थितीमध्ये आलेली आहेत, जळून जाण्याच्या स्थितीमध्ये आलेली आहेत. हे बघा स्पष्ट दिसतंय की कशा रीतीने या झाडांवरती या बाजूच्या कन्स्ट्रक्शन साईडवरून सिमेंटचं स्तर पडलेलं आहे, ज्याच्या काढून ही झाडं काही दिवसामध्येच जळून जाण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. या ठिकाणी पपईचं झाड आहे, नारळाचं झाड आहे, हे आंब्याचं झाड आहे. त्याच्यानंतर हे जे पाहू शकता तुम्ही, हिंदू संस्कृती असेल, बौद्ध संस्कृती असेल, याच्यामध्ये पिंपळाच्या वृक्षाला अत्यंत महत्त्व आहे आणि हे पिंपळाचं वृक्ष देखील या ठिकाणी आहे देवका माता मंदिराच्या परिसरामध्ये. मात्र या परिसरातील झाडावरती देखील अशा प्रकारे हे या बाजूच्या कन्स्ट्रक्शन साईडवरचं सिमेंटचं पाणी पडलेलं आहे, ज्याच्यामुळे हे झाड देखील काही दिवसाचं आहे. याच्या बाजूला तुम्ही बघू शकता वडाचं झाड आहे. वडाच्या झाडाला देखील हिंदू संस्कृतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूजा अर्चना केली जाते. मात्र या वडाच्या झाडावरती देखील बाजूच्या कन्स्ट्रक्शन साईडवरून सिमेंटचं पाणी पडलेलं आहे आणि या सिमेंटचं पाणी पडल्यामुळं हे झाड देखील काही दिवसाचंच आहे. काही दिवसामध्ये हे झाड जळून जाऊ शकतं किंवा हे झाड शेवटची घटका मोजत आहे असंच आपल्याला याच्यावरून दिसून येत आहे. याच्या पुढे या, हा जो सगळा पट्टा आहे म्हणजेच बाजूचे कन्स्ट्रक्शन साईड, हा जो पूर्ण पट्टा जर तुम्ही पाहिला म्हणजे बाजूची कन्स्ट्रक्शन साईड आणि देवका माता मंदिर यांच्यामध्ये ही जी भिंत आहे, भिंतीच्या पलीकडे कन्स्ट्रक्शन काम चालू आहे आणि भिंतीच्या अलीकडे देवका माता मंदिर यांचा परिसर आहे. या दोघांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर कन्स्ट्रक्शन साईडचं एकतर पूर्णतः पद्धतीने यांनी उल्लंघन केलेलं आहे. आता मी तुम्हाला महानगरपालिकेने SOP काय जाहीर केले ती जरा सांगतो. एक मिनिट. रिट पिटिशन हायकोर्ट 3/2023 11 डिसेंबर 2023ला हायकोर्टामधून निर्णय आला आणि या हायकोर्टाच्या निर्णयावरूनच महानगरपालिकेने एक SOP तयार केला आहे. हा SOP कोणत्या प्रकारचा आहे, तर ज्या ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन साईट चालू आहेत, म्हणजेच बांधकाम चालू आहे, अशा बांधकामच्या साईडवरती साधारणपणे 20 फूट उंचीचे लोखंडी पत्र्याचं कुंपण घालण्यात यावं. म्हणजे काय की जेवढे काय कन्स्ट्रक्शन साईट आहे त्या कन्स्ट्रक्शन साईटच्या चारही बाजूला 20 फुटाचं अशा प्रकारचं पत्र्याचं आच्छादन करण्यात यावं. हा SOPतला पहिला नियम आहे. दुसरा नियम आहे की संपूर्ण दिवसभर ज्या कन्स्ट्रक्शन साईटवरती अशा पद्धतीचं काम केलं जातं या साईटवरती दिवसभर फॉगिंग मशीन असावी, त्याचप्रमाणे स्प्रिलिंगची मशीन असावी. फॉगिंग आणि फॉगिंग आणि स्प्रिंकलर मशीन या दोन्ही काय असतात, तर तुमचं धूळ हवेमध्ये उडू देत नाहीत. जेवढी काही धूळ उडणारी असते या धुळेला पाण्याच्या फवाराच्या माध्यमातून खाली दाबलं जातं, जेणेकरून धुळीच्या माध्यमातून अन्य वायू प्रदूषण होणार नाही. यासाठी फॉगिंग आणि स्प्रिलिंग मशीन दिवसभर या साईडवरती कार्यान्वित असावी असा महानगरपालिकेने नियम बनवलेला आहे साधारणपणे 5 दिवसापूर्वी. त्याच्यानंतर तिसरं आहे, आता मी तुम्हाला मगाशी दाखवलं की त्या ठिकाणी एक गाडी सिमेंटच्या गोण्या खाली करत होती. या गाडीच्या संदर्भामध्ये देखील नियम आहेत की ज्या ज्यावेळी कन्स्ट्रक्शन साईटवरती रेतीच्या गाड्या येतील, विटाच्या गाड्या येतील, डबर उचलणारे येतील, डबर टाकणारे येतील किंवा काही चिखल असेल, माती असेल, अशा गाड्या जेव्हा त्या ठिकाणी येतील तेव्हा त्या गाड्यांची टायरं गेटच्या आतमध्ये येताना आणि गेटच्या बाहेर जाताना ती टायरं स्वच्छ पाण्याने धुतली गेली पाहिजेत, असा देखील महानगरपालिकेने नियम बनवलेला आहे. चौथा नियम असा आहे, डबर, वाळू, सिमेंट, रेती ज्या ज्या कन्स्ट्रक्शन साईटवरती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वीट असेल, रेती असेल, सिमेंट असेल, वाळू असेल, त्याच्यानंतर दगडाचं क्रस्ट असेल, हे सगळं ज्या ज्या ठिकाणी टाकलं जातं त्या सगळ्या ठिकाणी ताडपत्रीच्या साहाय्याने ते सगळं आच्छादन केलेलं असावं. म्हणजे काय की त्यांना झाकून ठेवलं जावं. हा महानगरपालिकेचा चौथा नियम आहे. त्याच्यानंतर पाचवा नियम असा आहे की प्रत्येक कन्स्ट्रक्शन साईटवरती CCTV लावण्यात यावे आणि हे CCTV अत्यंत मस्ट आहेत, ते लावलेच गेले पाहिजेत. मग हे CCTV कॅमेरे कशासाठी आहेत? येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवरती लक्ष ठेवण्यासाठी आहेत का? CCTV कॅमेरे फक्त त्या ठिकाणातील रेती, वाळू, सिमेंटच्या गोण्या कोणी चोरून नेतं याच्यावरती लक्ष देण्यासाठी आहेत का? महानगरपालिकेचं असं म्हणणं आहे की प्रत्येक कन्स्ट्रक्शन साईटवरती CCTV बसवण्यात यावं आणि ह्या CCTVच्या माध्यमातून जेवढं काय कन्स्ट्रक्शनचं काम चालतंय या कन्स्ट्रक्शन साईटवरती वायू, ध्वनी आणि धूळ प्रदूषण होणार नाही त्याच्यावरती निरीक्षण ठेवण्यासाठी किंवा त्याच्यावरती वॉच ठेवण्यासाठी CCTVचा वापर करण्यात यावा. हा महानगरपालिकेने पाचव्या पद्धतीचा नियम बनवलेला आहे. त्याच्यानंतर सहावा नियम, कन्स्ट्रक्शन साईटच्या बाहेर असणारे जेवढे काही पदपाथ आहेत, फुटपाथ आहेत, याच्यावरती या कन्स्ट्रक्शन साईटचं कोणत्याच प्रकारचं त्या ठिकाणी धूळ जमा होणार नाही, कोणत्या प्रकारचा कचरा जमा होणार नाही, कोणत्या प्रकारची त्या ठिकाणी घाण निर्माण होणार नाही, याची दक्षता देखील कन्स्ट्रक्शन साईटवरती असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरने घेणं गरजेचं आहे. आणि सातवा नियम आहे की ज्या ज्यावेळी कन्स्ट्रक्शन साईटवरून रेती असेल, माती असेल, डबर असेल किंवा अन्य काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या त्यांची विल्हेवाट लावायची आहे, ही विल्हेवाट महानगरपालिकेने दिलेल्या जागेवरतीच लावायची आहे. प्लस ती जी गाडी आहे, मग ती 6 चाकी असू द्या, 10 चाकी असू द्या किंवा मोठा असू द्या किंवा छोटा असू द्या, हे सगळे प्रवास करताना त्यावरती आच्छादन घालणं म्हणजे ताडपत्रीने ते संपूर्ण झाकावं, जेणेकरून रस्त्यावरून ती गाडी जाताना त्या माध्यमातून त्या ठिकाणी धूळ उडणार नाही आणि वायू प्रदूषण होणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळे नेमून दिलेले जेवढे काही महानगरपालिकेने SOP तयार केलेले आहेत, हे SOPच्या कामावरती निरीक्षण ठेवण्याचं काम महानगरपालिकेच्या मुख्य विभागातील अधिकारी यांच्याकडे आहे. त्याचप्रमाणे घनसोली या ठिकाणीतील वॉर्डमधील अधिकारी यांचं काम आहे. आणि या जर घटनेचा, या जर गोष्टीचं उल्लंघन होत असेल तर ही कन्स्ट्रक्शन साईट कमीत कमी आठवडाभरासाठी बंद करण्यात येईल, अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश महानगरपालिकेचे आयुक्त असणारे डॉक्टर कैलास शिंदे यांनी स्पष्ट शब्दात दिलेत की जेवढे काही हायकोर्टाचा निर्णय आलेला आहे आणि या हायकोर्टाच्या निर्णयानुसार जर या ठिकाणातील कन्स्ट्रक्शन साईटवाले जर काम करत नसतील तर त्या कामाची पाहणी करून, निरीक्षण करून तशा प्रकारचा अहवाल पुढे द्यावा आणि अहवाल आल्याच्या नंतर त्या ठिकाणातील कन्स्ट्रक्शन साईटचं काम आठवडाभरासाठी बंद करण्यात यावं, अशा प्रकारचे निर्देश आहेत. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही देवका माता मंदिर यांचं मंदिर आहे, जे की पुरातन मंदिर आहे. सध्याला काही भाविक झाडांच्या आश्रयामध्ये बसलेले आहेत, काही मेडिटेशन देखील करत आहेत. आणि या मंदिराच्या लागोलाग बाजूला ह्या जी कन्स्ट्रक्शन आहे ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की वरती भली मोठी अशी क्रेन मशीन आहे. हे बघा, क्रेन मशीन आहे भली मोठी. आता दिनांक 5 डिसेंबर रोजी याच देवका माता मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणाचा उत्सव साजरा केला जाणार आहे. मार्गशीर्ष महिन्याची पहिला दिवस असल्यामुळे त्यानिमित्त दरवर्षी देवका माता मंदिर या परिसरामध्ये उत्सव साजरा केला जातो. याच्यामध्ये भजन असेल, कीर्तन असेल, अन्नाचं वाटप असेल, भोजनदान असेल, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात.
आणि याच कार्यक्रमामध्ये साधारणपणे आजूबाजूच्या गावातील मिळून साधारणपणे 5000च्या वरती जनता ही या ठिकाणी एकत्र येत असते. अगर 5000च्या वरती जर जनता या ठिकाणी एकत्र आली या मंदिराच्या परिसरामध्ये आणि अशा स्थितीमध्ये या बाजूच्या साईडवरून एखादी ही क्रेन जर खाली पडली किंवा बाजूच्या कन्स्ट्रक्शन साईडवरती काम चालू असताना एखादा दगड किंवा मोठा विटेचा भाग जर खाली भाविकाच्या डोक्यावरती जर पडला तर कोणत्या प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ शकते हे जरा आपण समजून घेणं गरजेचं आहे. कारण की याच परिसरावरती साधारणपणे 5000चा मॉब, 5000ची जनता उत्सवामध्ये सामील होणार आहे आणि उत्सवामध्ये सामील झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये वयोवृद्ध नागरिक असतील, लहान बालकं असतील, स्त्रिया असतील आणि सगळ्याच वयाचे नागरिक, भाविक या ठिकाणी सामील होणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर या कन्स्ट्रक्शन साईटच्या बाजूला जे काही काम चालू आहे या ठिकाणातील जर क्रेन किंवा एखादा मोठा जर अपघात जर घडला तर या ठिकाणी येणाऱ्या भाविकांमध्ये मोठ्या प्रमाणात धावपळ होऊ शकते आणि धावपळीचं रूपांतर चेंगराचेंगरीमध्ये देखील होऊ शकतं. माझी पुन्हा एकदा महानगरपालिकेचे आयुक्त असणारे डॉक्टर कैलास शिंदे, त्याचप्रमाणे केकन साहेब यांनी जेवढे काही निर्देश दिलेले आहेत की कन्स्ट्रक्शन साईटवरती कशा प्रकारची SOP त्यांनी निर्माण करून दिलेली आहे, ती वायूच्या संदर्भात असेल, ध्वनीच्या संदर्भात असेल आणि इतर गोष्टीच्या संदर्भात असेल, ही जर फॉलो होत नसेल तर त्यांनी तत्काळ या ठिकाणी येऊन कारवाई करावी, एवढीच नम्र विनंती.